नमस्कार मी ज्ञानेश्वर निंबाळकर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्हाध्यक्ष शरदचंद्र साहेब गट विषय असा होता की सार्वजनिक बांधकाम विभाग विभाग धाराशिव मध अंतर्गत जे तालुक्यात धाराशिव तालुक्यात जी कामं आहेत ते कामं अतिशय निष्कृत दर्जाची कामं झालीत त्या संदर्भात मी कार्यकारी अभियंता साहेबांना अठरा जानेवारी रोजी पत्रव्यवहार करता व व्यक्तीच्या भेट घेतली होती व त्या संदर्भात माहिती दिली त्यांनी वारंवार मी त्यांना दोन तीन वेळेस भेटून पण काय दखल घेतली नाही आणि चाळीस चाळीस टक्के बिलोनी त्यांनी कामं दिलेले आहेत मला प्रश्न असा पडतो की बाबा चाळीस टक्के बिलोनी कामं गुत्तेदारांना परवडतात कशी आणि ह्यांनी चाळीस टक्के बिलोनी कामं म्हण बिलोनी आता ते कामं निष्कृष करून देखील आता त्यांची बिलं काढायची वेळ आज या दोन तीन दिवसात बिलं काढायसाठी मार्च एंडिंगमुळं गुत्तेदारांची धावपळ चालू आहे माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी तात्काळ बिलं थांबवावी अन्यथा मी आत्मदहनाचा इशारा देत आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आत्मदहन करणार आहे किती काम आहेत किती रक्कम आहे एकवीस काम आहेत जवळपास सात आठ कोटी रक्कम आहे आणि तक्रारीवर प्रशासनानं काही पत्र वगैरे का काढले तक्रारीवर प्रशासनानं मला कसलाही पत्र व्यवहार केलेला नाही वारंवार मी त्यांची भेट घेतोय पत्र व्यवहार करतोय अजून देखील त्यांनी माझे दखल घेतली नाही अभियंता साहेबांना मी निवेदन दिलंय कार्यालयाला मी निवेदन दिलेलं आहे आणि डब्ल्यू ऑफिसच्या इथे एक निवेदन दिलेलं आहे ज्या कंपन्याने निकृष्ट काय कारवाईची मागणी करणार त्यांच्यावर कारवाई त्यांचं जे काय परवाना आहे का, बांधकाम करण्याचा ते परवाना त्यांचा रद्द करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई त्यांनी केली पाहिजे कोणत्या प्रकारची काम आहेत खड्डे बुजवण्याची काम आहे ते राज्य महामार्गावरचे खड्डे बुजवणे हे काम आहे